Jalgaon शहरातील कांचननगर परिसरात राहणाऱ्या एका तरुणाचा मंगळवारी नऊ एप्रिल रोजी सकाळी साडेआठ वाजेच्या सुमारास मारहाणीत मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. दरम्यान चोरीच्या संशयावरून त्याला परिसरातील पाच ते सहा जणांनी आसोदा शिवारात घेऊन जात बेदम मारहाण करून त्याचा खून केल्याचा आरोप मयताच्या नातेवाईकांनी केला आहे. ज्ञानेश्वर पंढीर पंढरीनाथ बाविस्कर उर्फ पंची वय वर्ष पस्तीस असे मयताचे नाव आहे. शहरातील कांचननगर हरिओमनगर परिसरात राहणाऱ्या ज्ञानेश्वर पंढरीनाथ बाविस्कर उर्फ पंची वय वर्ष पस्तीस या तरुणाने शेजारी राहणाऱ्या नागरिकांच्या घरात चोरी केल्याचा शेजाऱ्यांना संशय होता. मंगळवारी सकाळी आठ वाजेच्या सुमारास चौघे चार चाकी बसवून ज्ञानेश्वर याला सोबत घेऊन गेले. दुपारी दोन वाजेच्या सुमारास ज्ञानेश्वर याचा मृतदेह आसोदा शिवारास पडलेले असल्याची माहिती त्यांच्या कुटुंबियांना आणि पोलिसांना मिळाली. घटनेची माहिती कळताच लागलीच शनीपेठ तालुका पोलीस ठाण्याचे अधिकारी कर्मचारी, उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित, स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक किसनराव नजन पाटील यांच्यासह ठसे तज्ज्ञ आणि फॉरेन्सिक टीम घटनास्थळी पोहोचली. पोलिसांनी लागलीच पाच संशयित आरोपींना दा ताब्यात घेत पोलीस ठाण्यात आणले. दरम्यान घटनास्थळी आणि जिल्हा सामान्य रुग्णालयात मयताच्या नातेवाईकांनी एकच आक्रोश केला होता. मयताच्या अंगावर चटके दिल्याचा खुणा असून उजवा हात आणि पायाला दुखापत केली असल्याचे दिसून येत आहे. मयत ज्ञानेश्वर याला दुचाकीवर बसवून चौघे घेऊन गेल्यानंतर काही वेळाने त्याच्या कुटुंबीय तक्रार नोंदवण्यासाठी शनीपेठ पोलीस ठाण्यात गेले होते. पोलिसांनी चोवीस तास झाल्याशिवाय तक्रार घेतली जाणार नाही, तुम्ही परिसरात त्याचा शोध घ्या असे उत्तर दिल्याचा आरोप मयताच्या नातेवाईकांनी केला आहे. मयताच्या पश्चात आई, वडील, भाऊ, पत्नी, दोन मुले, एक मुलगी असा परिवार आहे. पोलिसांनी चार चाकी देखील हस्तगत केली आहे. शनीपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय D Y S P Sandeep Gavit, L C बीचे निरीक्षक किसनराव नजन पाटील, निरीक्षक रंगनाथ धारबळे आदींनी भेट दिली आहे. बघत रहा एम एच एकोणावीस न्यूज. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
पोलिसांनी आमची कंप्लेंट घेतली.
गेले दादा, पट्ट्याकडे घेऊन गेले म्हणता बाया
घरून घरून घेऊन जाता तोपर्यंत पोलीस काय करते?
पोलीस स्टेशन मध्ये मी दोन अडीच वाजायला बसले, पण आमची कंप्लेंट घेतली नाही त्यांना.
कंप्लेंट घेतली नाही. कंप्लेंट घेतली असती तो माणूस वाचला असता.
ते कोणते बडवे त्यांना बोलाव, आठ सात आठ वाजता माणसाला घरातून घेऊन गेले ते.
हो हो हो
दोन पोरं आणि एक पोर आहे दादा, तीन लेकर आहेत त्याले.
हो, माहिती सगळं तुम्ही जे म्हणाल ते घेऊन टाकू आम्ही. स्वतः चोऱ्या करा घरात आणि दुसऱ्याचं नाव घेऊन मारा.
का बा? तो
माझं नाव विष्णू पंढरी बाविस्कर, राहणार हरिओमनगर, आसोदा रोड. आणि अ, सकाळी माझ्या भावाला आठ वाजता पाच मुलं घेऊन गेलेले आहेत घरून. आणि दुपारच्या वेळेला मी जेव्हा आईंना घेऊन शनीपेठला गेलो तेव्हा अमोल विस्पुते म्हणून जे शनी शनीपेठला कर्मचारी आहे, त्यापैकी दोन तीन जणांचे नाव काही माही आठवत नाही आहे. त्यांनी असं सांगितलं की तू आरोपीला घेऊन ये, जे तुझ्या भावाला घेऊन गेलेले आहेत त्यांना घेऊन ये. त्यामुळे त्यांनी काही कंप्लेंट घेतली नाही. त्यांच्यावर कारवाई व्हावी अशी माझी इच्छा आहे. त्यांना तत्काळ सस्पेंड करण्यात यावं ही माझी इच्छा आहे आणि तोपर्यंत मी बॉडीला हात लावणार नाही.
आज नेमकं काय घटना झाली सकाळी?
सकाळी काही मुलं आलेत, भावाला घरी भावाला घरून खेचून घेऊन गेलेत आणि त्यानंतर आम्हाला डायरेक्टली आता बॉडी भेटलेली आहे.
पट्ट्याकडे घेऊन गेला ते येऊन फोन लावला, पोलीस आणले, पट्ट्याकडे घेऊन गेले, पट्ट्याकडे घेऊन गेले म्हणता. मेल्यावर मारी टाकल्यावर आहे. मी गेलते ना बाबा, तुम्हाला सांगितले टाकले बारा वाजता काठी काठी, अकरा वाजता काठी काठी पोलीस स्टेशन मध्ये कंप्लेंट घेतली नाही आमची, घेतली नाही कंप्लेंट. काही म्हणे विष्णू होता, मी होती, अनिता होती, हे माझे नातू होते, या पोरी होत्या, कंपनी द्यायसाठी आवेदन होते, आम्ही कंपनी द्यायला गेलते आम्ही.